आवरा भारी राधाकृष्णाचं मंदिर ना आपल्याला माहीतच नव्हता. सकाळ सकाळच आपला गुंडा माझ्या माग लागला. अरे गुंडा म्हणजे आपले मिष्टी हो. ती बोलते मला काहीतरी नाना खावाला दे. चल मग बरं जेव. जेलो डेअरीवर मग त्यांचे आईस्क्रीम घेतले. आईस्क्रीम म्हणजे आपल्या गुंड्याचा जीव. मग केली गाडी चालवून निघलो राधाकृष्ण मंदिर चिंचवलीला. आपले घरापासून फक्त एक तासावरच होता. चिंचवलीला आलतो तर छोट्या लक्षाची बी भेट घेतली. छोटा लक्षा म्हणजे शांत आणि एकदम देखणा असा हत्यार. तुम्ही जर बैलगाडा लवर असाल तर नक्की इथं व्हिजिट करा. लगेच त्यांच्या पाच मिनिटांना आपल्या राधाकृष्ण मंदिरानं आपण पोहोचलो. मंदिर तर लांबच्या जाम भारी वाटत होता. आवरा भारी मंदिर ना त्याच्या समोरचा व्ह्यू पण आवरा जबरदस्त होता ना, बघूनच हेरावलो मी. चला मग आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन आपण पण दर्शन घेऊ. राधाकृष्णाच्या आवऱ्या भारी मूर्त्या बघून मनाला एकदम शांत असं वाटला. बाकीची कलाकृती बी आवरी भारी होती ना, मंदिरांच्या बाहेर जावाची इच्छाच होत नव्हती. मंदिराच्या बाजूलाच गौशाला पण, कॅन्टीन पण. कॅन्टीनमध्ये पण तुम्हाला बराच काही पण भेटून जाईल. त्या एक बारीक पोरा भेटला, त्याच्यासोबत जाम मस्ती केली. मग सगळ्यात मेन गोष्ट तो बॅनर बघा. या बॅनरच्या हिशोबाने तुम्ही दर्शनाला या, नाही तर तुम्हाला मंदिर बंद भेटेल. तुम्हाला जर या मंदिरात यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये मी ॲड्रेस दिलेला आहे. आजची व्हिडिओ आवडली असेल लाईक कमेंट शेअर होऊन जाऊन दे. तोपर्यंत tata bye bye take care.